साईडला होय, साईडला होय.
माझं दादा बसेल.
Arekar या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही निघाले चिंचणला. चिंचणला बीचवर चाललेले आहेत. ताई आले उल्हासनगरहून, तर आम्ही बीचवर चालले आहेत. बाची लोक आहेत दोघं आणि फॅमिली आहे पूर्ण, ताई आहे, सर्वजण आहेत.
ये मागे सर, थांब, उतर तू.
मस्तपैकी. काय त्यांच्या आपण आले ना, पोचले ना, पोचले ना? तिकडनं पावती पडली का?
नाही, थांबा लागेल त्या. आता काय पाऊस वाढू. थांब, उतर.
कॉन्ट्रॅक्ट घेतलंय का? मी तसं कॉन्ट्रॅक्ट घेतलंय.
हाय. ए, चला चला, ए मामा व्हिडिओ करतो, मामा व्हिडिओ करतो. चला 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 चला. कुठे आले तर आम्ही? आम्ही कुठे आले पप्पाला सांग. पप्पा, आम्ही चिंचण ब्रिजला आले हो.
बाबू टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा
टाटा कर. टाटा कर, टाटा कर.
टाटा कर.
टाटा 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 कर, टाटा कर. हे पाहिजे, टाटा कर, टाटा.
कोणत्या बाईक, कोणती मोठी का? हे बघा बादची लोक बघा. हे कोण कोण बसणार आहे? हा दोघे बसा. हे बघा कशी वेळ वेळ झाल्यात बसायला. ते दुसऱ्या गाडीवर बस जा, त्या गाडीवर जा, बस जा.
गाडी चालू कर ना.
हे ना चालवणार कोण तर?
टाकीवर चढ, टाकीवर बस.
हा यांचा राऊंड झाला. तुम्हाला मजा आली का गाडीवर? किती मजा आली? हा
आता मी अशी सायकल चालू गँग गँग
ही सायकल देऊ का तुला? ही सायकल.
ही सायकल वाव.
चला उतरा, पैसे जमले आता, चला.
चलो चलो.
तुम्ही या गाडीत बसल्या.
हे दोघं ए सांच्या तू आणि तू बस.
हा.
अ, हाय करा.
हे बघा चालले दोघे. हे आचोड आचोड.
चार चार जणच ना? चार पाच जण झाले.
चार.
कावेल बदला ना बघ.
कुठे सात ती?
थांब, स्कॅनर दिलं ना.
आम्ही देता.
घोडा गाडीमध्ये बसतात मस्तपैकी.
पुढे यायचंय.
हे
हाय हाय.
चला आता मी घोडा गाडीमध्ये बसले आहेत, सर्व ताई बसले.
गावचे आहेत.
हाय. छोटे आहे.
नवीन पाहुणे आले आमच्यासोबत नवापूरवरून. किती रुपये द्यायचे? दोनशे रुपये घोड्यावाल्याला दोनशे रुपये. एवढे जण बसल्यात, दोनशे रुपये फक्त. टांगेवाली
मम्मी टांगेवाली आणि तू पप्पा टांगेवाला.
मातल्यात ना, जागा नव्हती त्यांना.
या ना ना आला ना, इला इला इला. माहिती एवढे झाडं होत चालले. बस ते तर नक्की छान वाटते इथे.
हिचा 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 मामा नाही बघ बरं, इकडे बघ, हिचा मामा नाही अजिबात. कशी रडते बघ.
इकडे पण आहेत खुर्ची दे गं. ते बघ खुर्ची आहे. मांगेला
वडेपाववाली बघ, वडेपाववाली.
हे पागल युट्यूबला टाकेल ना मी ओळख नाही.
हा तुमची मम्मी वडापाववाली आहे ना? ना वडा सांग, बोल ना.
दस रुपये वडापाव, दस रुपये वडापाव, दस रुपये वडापाव.
ताई ताई कॉन्टिंग करा.
हाय गाईस, आम्ही चिंचा ब्रिजला आले. हाय.
ताई कॉन्टिंग करा.
काय नाही तुझ्यासाठी.
खा ना तू.
ओके.
मामा वडापाव खाले असं घे.
यो आमचा बाई बघा, शांत बसले एकदम. <laughs> डॉन. सॉस पाहिजे, सॉस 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 पाहिजे हिला. याला पाहिजे.
देते मामी, नाटक करू नको.
त्यांची मम्मी पुसायला.
मोठा करून काय पडला? ओय, मला दे ना.
अ तो नवऱ्याला बिजा आवडली वाटतं.
तू दे, करू दे. त्या बापाला फोन केला, तुम्हाला फोन करणार काय?
अंदर चालल्यात. हे बघा कसे उडी मारतात. ए हात ताण नको, थांब गो, थांब, येऊ नको. ने.
ए पाहिजे.
असं असं पाय.
ए तू काय नाही काय.
मला मला मी मोठा आहे.
जाऊन दे.
मामा दे ना त्याला.
ए नाही बस, नाही नाही नाही, तो घाबरतो घाबरतो तो.
अरे कुठे ना तिकडे काय जातो? तिकडे जा. आता पडलं ते बघ, घाबरत नाही ना. मार ए तिकडे जा.
रात्र झाले आहेत, तर आता वाजले सात चाळीस झालेले आहेत. तर अंधार पण भरपूर झाले. आता आम्ही घरी निघाले आहेत. तर सर्वजण आम्ही चालले आहेत. आमचे बाईक बाईक घेऊन आलो आम्ही. तर हा ब्लॉग मी इकडेच एंड करतो आहे.